नाही, हे तटकरे साहेबांच्या तालावर ते नाचतायत हेच त्यांच्या वाक्यातनं एकतर पाहायला मिळतं. रोह्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आपलं स्थान सिद्ध करायचं असेल तर मग तटकरे साहेबांवर बोलल्याशिवाय, त्यांच्यावर टीका टिप्पणी केल्याशिवाय त्यांना काय मोठं होता येत नाही. हे असं गेल्या अनेक वर्षाचं समीकरण आपण पाहिलं आहे. त्याच्यामुळे महेंद्र दळवी सातत्यपूर्णाने इकडे आले की त्यांना दुसरा अजेंडाच नाही. शहराच्या विकासाविषयी, केलेल्या कामाच्या विषयी ह्याच्यावर कधीच भाष्य करत नाही. उठसूट तटकरे साहेबांवर, आमच्या कुटुंबावर टीका करायची एवढाच फक्त त्यांनी अजेंडा धरलेला आहे. आता आमच्यावर ते त्या ठिकाणी परिवारवादाचा किंवा कुटुंबवादाचा ह्याचा संदर्भातलं वारंवार टीका करतात. आता त्यांच्या घरातसुद्धा किती पदं आहेत, त्यांच्या घरातसुद्धा पुढच्या निवडणुकीला कोण कोण कुठं कुठं इच्छुक आहे हे सुद्धा एकदा त्यांनी जाहीर करावं. म्हणजे मग कोण फक्त कुटुंबवादी आहे आणि कोण कार्यकर्त्यांना मोठं करतं आहे हे सुद्धा कळेल. तटकरे साहेबांनी गेल्या 40 वर्षाच्या त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये अनेक नेते घडवले, अनेक कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी संधी दिली. आपण पाहिलं असाल तर आम्ही नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळांना संधी अनेक लोकांना त्या ठिकाणी दिलेली आहे. नगरपालिकेमध्ये सुद्धा नगराध्यक्षपदाची जरी निवडणूक असेल तरी किंवा उपनगराध्यक्ष असेल तरी जे जे कार्यकर्ते गेले अनेक वर्ष आहेत त्यांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी मानाची स्थानं देता येतील, पदं देता येतील, हा सातत्यपूर्णाने प्रयत्न तटकरे साहेबांचा आणि आम्हा सर्व मंडळींचा राहिलेला आहे.